आम्ही ह्या निमित्ताने म्हणजे ओजसच्या बर्थडेच्या निमित्ताने काही विचार आहे तुमच्यापर्यंत पोहोचावं किंवा आम्ही जे निर्णय घेतले त्याचे चांगले परिणाम वाईट परिणाम काय झाले आमच्या आयुष्यावरती, त्याचे चांगले परिणाम काय हे तुमच्यासोबत शेअर करायचंय, जेणेकरून तुम्हाला तो अंदाज येईल की नेमकी कसं घडतंय, कशा या गोष्टी पुढे जातात. कारण माझ्या मते आपल्या सगळ्या नातेवाईकांमध्ये कदाचित आम्ही दोघं पहिले असू की ज्यांनी बाळाच्या संगोपनासाठी वडिलांनी नोकरी सोडली आहे आणि आई नोकरी करतेय. तर हे आपल्याला कधी कधी ऐकलेलंच नसतं असतं, बघितलेलंच नसतं, त्यामुळे पचवायला कधी कधी थोडंसं अवघड जातं की किंवा काळजी वाटते की आता कसं घर चालणार किंवा एकाच्या याच्यावरती कसं घर चालणार. शहरात असल्यावरती तर हा प्रश्न तयार होतो की एकाच्या या कमाईवरती घर कसं चालणार. तर याच्या मागे आम्ही विचार करताना साधारणतः काय विचार केला होता याच्याबद्दल थोडंसं सांगते. आणि आता ओजस एक वर्षाचा झालाय, तर या एक वर्षात आम्ही जो निर्णय घेतला त्याचे काय चांगले परिणाम झाले, कारण वाईट परिणाम माझ्याकडे नाहीये खरं तर सांगायला, त्याचा एकही वाईट परिणाम नाहीये आमच्या आयुष्यात. सो आता माझ्याकडे सांगायला चांगलेच परिणाम आहे. भविष्यात जर कधी असं वाटलं की त्याचे काही दुष्परिणामही झाले तर तेही अगदी आम्ही मोकळ्या मनाने तुमच्यासोबत गप्पा मारू, त्याच्यावरती बोलू, तुमचे त्याच्यावरती काय मत आहे तेही घेऊ. आणि आजही अगदी आम्ही आमचा अनुभव सांगताना तुम्ही तुमचे मतही तुम्हाला काय वाटतंय आम्हाला सांगू शकता. जसं काकांनी मगाशी खूप छान मुद्दा सांगितला आणि त्याच्यावरती आपली छान चर्चा झाली, तर त्या चर्चेपासूनच मी खरं तर सुरुवात करते. म्हणजे काका म्हणाले की पुरुषांना कमवायला लागतं, मग बाईने घरातलं बघायचं. तर जेव्हा स्त्री पुरुष समानता संतोषने जो मुद्दा मांडला तर त्याच्याबद्दल बोलताना मी आणि प्रवीण आम्ही नेहमी हेच म्हणतो की आता समानतेवरती खूप बोललं जातं, मुलींना शिकवलं जातंय, मुलींना पुढे नेलं जातंय, पण मग मुलींना शिक मुली शिकतात, मग मुली नोकरीला लागतात, मुली पैसेही कमवायला लागतात. पण तेच करत असताना मुलींनी मुलांनी इतक्या जबाबदारी घेतल्यात का? म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी घरांमध्ये आता मुलगी शिकलीये, नोकरी करते आणि लग्न झाले, असे सगळ्या घरांमध्ये जवळजवळ उदाहरणं आहेत आपल्याकडे. पण मग सगळ्या घरांमध्ये असं उदाहरण आहे का की मुली शिकलीये, मुलीचं लग्न झालं, लग्न होऊन ती भलेही दुसऱ्या घरात गेली, पण आई वडील तर तेच आहे ना, ज्यांनी मुलाला जन्म दिला त्यांनीच मुलीला पण जन्म दिला. तर ते करत असताना ती मुलगी आई वडिलांच्या किती जबाबदाऱ्या घेते, तर आपल्याला तिथनं जराशी सुरुवात करायला लागेल. त्यामुळे आम्ही आमच्या लग्नाचा निर्णय घेताना तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं अगदी भेटून की माझ्या लग्नानंतरही मी आई वडिलांच्या किंवा घराच्या जबाबदाऱ्या घेते, त्याही घेईल. आणि त्याच घेत असताना आता आमच्या दोघांकडे दोन घर आहेत, म्हणजे माझ्या आई वडिलांचं एक घर आहे आणि प्रवीणच्या आई वडिलांचं एक घर आहे. तर जसं प्रवीणच्या आई वडिलांचं घर पूर्णतः माझं झालंय, तर माझं घर आहे पूर्णतः प्रवीणचं व्हायला पाहिजे, भले आम्ही तिथे राहणार नाही. आणि आता नोकरीच्या निमित्ताने खरं तर आम्ही नाही ह्या घरी राहतोय ना त्या घरी राहतोय, असं कधीतरीच येतो आणि दोघी दोन्ही घरांना भेटणं होतं. पण मुद्दा काय आहे ना की समानतेचा जेव्हा आपण विचार करतो, जसं मगाशी प्रवीणने मुद्दा मांडला की आपण सगळे शेतीत काम करणार आहोत, जवळजवळ माझे आई वडील, तुम्ही सगळे नातेवाईक, आपल्या सगळ्यांचं मुळं शेतीत आहे.
तर बऱ्याचदा पुरुष शेतातले कामं करतो, बायका शेतातले कामं करतात, पण घरातली आर्थिक जबाबदारी सगळी पुरुषांवर असते. म्हणजे मी पण लहानपणापासून माझ्या घरात बस बघितलं, आई आजारी पडली, भाऊ आजारी पडला, मी आजारी पडले किंवा इतर काही आर्थिक संकट आलं तर वडिलांच्या चेहऱ्यावरती मी जे टेन्शन बघितलंय ते आईच्या चेहऱ्यावरती कदाचितच बघितले, किंवा वडील ते बऱ्याचदा आईपर्यंत पोहोचू देत नाही, जे ही सगळी मंडळी करते. आणि त्यातनं होतं काय ना की आर्थिक जबाबदारी एकाच वरती येते आणि त्यांनाही घुसमटायला होत असेल ना की पैशांची गरज आहे, तेवढे मी नाही कमवू शकत आहे किंवा तेवढं आर्थिक उत्पन्नच नाहीये तर काय करायचं, आणि त्यातनं कितीतरी प्रश्न तयार होतात. पण त्याच वेळेस ह्याही बाजूला दुसरी बाजू असते आणि आर्थिक तणतण तयार झालं, चिडचिड होते घरात, ती चिडचिड कोणावरती निघते मग? सगळ्यात हक्काचे माणूस कोण? बायको. आणि मग सगळी चिडचिड बायकोवरती निघते. बरं, चिडचिड निघून आपल्याला रिलीफ वाटतं, पण त्या बायकोवरती त्याचा चांगला परिणाम होतो का? म्हणजे असं होतं का नवऱ्याला ताणात होता आणि त्याने दोन शिव्या दिल्या, नवऱ्याचा ताण कमी झाला, आता मला लय बरं वाटू राहिलं, असं होतं का?
रेकॉर्ड करेल सरांना फोन हवाय.
मनात ती आधी तयार होते ना आपल्या नवऱ्याबद्दल.
हो का?
तर जेव्हा आपण आपला जोडीदार, आपला नवरा असा विचार करतो तर त्यावेळेस जसं नवऱ्याचं दुःख बायकोने वाटून घ्यायचं तसंच बायकोचं दुःख पाहिजे.
मोबाईल कट करू.
आणि बाळा आता बाहेरचं खायला लागलंय तर त्याला घरातलंच बनवायला लागलं, म्हणजे त्याला बाहेरचा पर्यायच नाहीये. आणि दुसरं आहे की जेव्हा हे खास पुरुष मंडळींसाठी बऱ्याचदा आपली पण बायका म्हणून चूक असते, आपण आपल्याला काय वाटतं, आपण किती त्रास होतो हे आपण आपल्या जोडीदारासोबत शेअरच करत नाही. मग त्यांनी कसं समजून घ्यायचं आपल्याला काय त्रास होतो? तर ते जर तुम्ही सांगत राहिलं की काय होतंय, कुठल्या परिस्थितीत तुम्ही जाताय, तर त्यांनाही ते शक्य होतं. त्यामुळे प्रवीण आणि मी जनरली असं करतो, म्हणजे डिलिव्हरीच्या काळात, प्रेग्नन्सीच्या काळात आम्ही जे अनुभवलं की मला जो त्रास होतोय मी तो प्रवीणला सांगायचे, मग तो प्रवीणला समजून घेणं शक्य व्हायचं, त्यातनं आम्ही पुढे जातो. आणि मग एका टप्प्यावरती येऊन आम्ही हाही निर्णय घेतला की बऱ्याचदा काम करणाऱ्या महिलांच्या बाबतीत, विशेषतः ज्या घराच्या बाहेर पडतात आणि दुसऱ्याच्या कंपनीमध्ये, दुसऱ्याच्या संस्थेमध्ये काम करतात, तर बाळ जेव्हा जन्माला येतं तर बाळ पूर्णपणे आईवरती डिपेंड असतं. म्हणजे पहिले सहा महिने तर दुधावरती असतं आणि आईच हवी असते. तर आता बऱ्याच ठिकाणी बाळ सहा महिन्याचं होतं बायकांना सुट्टीही दिली जाते, पण मग बाळ सहा महिने झाल्यानंतर बाळ पूर्णपणे डिपेंड होतं का? म्हणजे सहा महिन्यानंतर आता बाळाला आईची गरजच नाही असं होतं का? पुरुष मंडळी सांगा, तुमच्याकडनं जास्त अपेक्षा आहे. असं होतं की सहा महिन्यानंतर आता झालं, आईचं कामच संपलं. आईचं काम राहतच ना, बाळ अंगावरती दूध पित असतं, बाळाला जेवण बनवणं, बाळाची सुशी काढणं, हे सगळे मुद्दे येतात त्यावेळेस. आणि मग सहा महिन्यानंतर जेव्हा ती बाई कामावरती परत जाते, कामाचा टाइम असतो दहा ते सहा, तुम्ही पाच दहा मिनिट लेट झाले तर तुमचा हाफ डे कट होतो, तुमच्या अर्ध्या दिवसाचा पगार कापला जातो, त्यामुळे तुम्हाला पाच दहा मिनिट उशिरा पोहोचण्याची मुभा नसते. बरं, मग जेव्हा बाई सहा महिन्यानंतर कामावरती जायला लागते तर त्यावेळेस घरात कामं काय काय असतात? मुलाचे सुशीचे कपडे धुणे, घरातलं जेवण बनवणे, मुलाचं जेवण बनवून ठेवणे, घर पुसणे, घर झाडणे, सगळ्या वस्तू मुलाच्या हाताला लागू नये अशा ठेवणे, परत संध्याकाळी आल्यानंतर तेच चक्र सुरू होतं.
तर जसं प्रवीण म्हटला की शेतातले काम करून बायका येतात आणि त्यांना घरातलं सगळं करायला लागतं, तर सेम पद्धतीने बायकांचं जगणं सगळीकडे सारखंच. शेतातल्या बायकांचं जे जगणं आहे ते शहरात राहून काम करणाऱ्या बायकांचंही जगणं. त्यांनाही घरातलं सगळं आवडायचंय, कामावरती जायचंय, घरातलं आवरून उशीर होतो, कामावरती लक्ष नाही राहत, बाळ रात्र रात्र झोपत नाही, आईची झोप होत नाही, कामाकडे लक्ष लागत नाही, चार चुका होतात. आणि शेतात तरी एक प्रिव्हिलेज आहे, एक संधी आहे की तुम्हाला ओरडणारं कदाचित कधीतरी ओरडा बसेल किंवा चुकलं तर ते नीट करण्याची संधी राहील. पण इकडे ऑफिसमध्ये जाऊन काम करताना तुमचं चुकलं तर तुमचा बॉस तुम्हाला ओरडायला बसलेला असतो. तो काय हा विचार करत नाही की बाई इथं बाळ लहान आहे, रात्री जागला असेल, घरातलं सगळं काम करून आला असेल, आणि तो ते का नाही समजून घेत, कारण त्याने त्याच्या बायकोच्या बाबतीत हे कधी समजून घेतलेलं नसतं. तर तेच काम जर अर्धे अर्धे वाटून घेतले, म्हणजे घरात जेवण बनवायचंय, भांडी घासायची आहे, घर साफ करायचंय. तर प्रवीण आणि माझ्या बाबतीत असं होतं की मी लहानपणापासून माझ्या आईने मला जेवण शिकवलं, मला ते येतं. आणि प्रवीणच्या बाबतीत वाईट आहे की त्याला आईने जेवणच शिकवलं नाही, तर त्याला ते येत नाही, त्यामुळे त्याचा त्याच्यात खूप वेळ जातो. तर इथे चूक आई म्हणून आपल्या सगळ्यांची आहे किंवा तुम्हा सगळ्यांची. खरं तर मी माझ्या बाळाला तर सगळं शिकवणार आहे, तर ते त्याला येत नाही तर ते त्याचं त्याच्यावरती मर्यादा आला त्याच्या. तर मग जे येतं ते करता येईल ना. म्हणजे ठीक आहे, तुम्हाला अगदी स्वयंपाक नाही करायचा आहे, पण मग मी भांडे उचलून ठेवतो. जसं कल्याण दादा म्हटलं की जेवलेलं भांड ऍटलिस्ट, म्हणजे जेवण झालं ना, जेवलेलं भांड उचलून ठेवणं. आंघोळ केल्यानंतर बायका सांगा किती नवरे आपली आपली चड्डी धुवून टाकतात हो, कपडे सोडून द्या. नाही नाही
बाई, बाई, माझा आहे दोन मिनिटं, तू एवढी बोलली ना, एक मिनिट. तुम्ही दोघं जण नोकरीला आहेत ना, बरोबर आहे की नाही? आता याच्यात किती बा दोघं दोघं जोडी जोडी नोकरीला आहेत, दाखव बरं मला याच्यात किती लोक,
हो नाही, अगदी मान्य, अगदी मान्य, तुमचा मुद्दा अगदी मान्य,
बरोबर आहे का नाही? हे तर बरोबर आहे ना. मग प्रवीणला जेवण बनवता येत नाही, बरोबर आहे, ठीक आहे. तुला जेवण बनवता येतं, तुझ्या आईनं तुला शिकवलं. तू मुलगी आहे या नात्यानं तुला लग्न करून परक्याच्या घरी जायचंय, याच्याकरता तुझ्या आईला पहिल्यापासून तुला शिकवण दिली का बाई तू हे शिक्षण घे, नवऱ्याच्या घरी गेल्यावर तुला स्वयंपाक करावा लागणार आहे. तसं त्याला त्याच्या नवऱ्याच्या घरी नाही जायचं, लक्षात घे, त्याला नवऱ्याच्या घरी नाही जायचं, तुला नवऱ्याच्या घरी जायचंय तेव्हा तू स्वयंपाक शिकी.
अगदी अगदी मान्य.
त्याला नवरी करायची आहे, तू स्वयंपाक पाहिजे तेव्हा त्याला तुला बायको केली.
बरं, आता मी तुमच्या मुद्द्यावरती येते फक्त. आता किती मुलं असे की ज्यांना मुली नाही भेटत, कारण मुलींची संख्या कमी, आणि ज्या शिकलेल्या मुली आहेत, प्रामाणिकपणे सांगते, म्हणजे मला जर नोकरी करायची आहे तर माझी इच्छा आहे की माझ्या नवऱ्याला चार कामं यायला पाहिजे. त्यामुळं आता मुली असाच विचार करतात की ज्या मुलाशी मी लग्न करणार आहे त्या मुलाला कमीत कमी जेवण बनवता यायला पाहिजे. पहिलंही होत होतं, पण आताची परिस्थिती थोडीशी बदलली, त्यामुळे काळानुसार आपल्याला थोडंसं बदलायला लागेल, वेळ लागेल, त्याच्यात काम करायला लागेल. आणि बायका म्हणून सगळ्यात जास्त जबाबदारी आमचीच आहे त्याच्यामध्ये, की आम्हाला आमच्या मुलांना शिकवायला लागेल, नवऱ्यांना शिकवायला लागेल. तर ती जबाबदारी घ्यायला आम्ही तयार आहोत, ती जबाबदारी फक्त इकडनं पण. बरं, आता फक्त शेवटचे दोन मिनिटं घेते. सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडे? आणि आमच्या आमच्या आयुष्यामध्ये काय बदल, काय परिणाम झाला याचं तेवढं सांगते फक्त. जेव्हापासून प्रवीण बाळाची जबाबदारी घेतो, बाळ जेव्हा रात्रभर रडतं तर कमीत कमी एक दीड तास बा-, प्रवीण बाळाला सांभाळतो आणि मी तेवढं झोपू शकते. दुसरं, घरात माझ्यावरती खूप ताण आला कामाचा, तर प्रवीण ते समजून घेतो. मी थकले का हे प्रवीण मला विचारतो आणि त्याचा सगळ्यात चांगला परिणाम माझ्यावरती होतो की प्रवीण बद्दल माझ्या मनात आदर तयार होतो की कमीत कमी माझा नवरा मला विचारतोय मी थकले का, मी थकली खूप, म्हणून माझा नवरा मला झोपायला थोडासा वेळ देतो की मी बाळाला सांभाळतो किंवा घरातली हे दोन कामे मी करतो आणि तू झोप थोडा वेळ. तर हे माझ्यासाठी खूप आहे आणि त्याच्यातनं आमच्या नात्यात जे काही प्रेम टिकून आहे, वाढत आहे, अं, तर तो याचा परिणाम आहे की तो मला समजून घेतो, तो माझ्यावरती प्रेम करतो आणि म्हणून माझं प्रेम त्याच्यावरती वाढतं. तर ते दोन्हीकडनं घडणारी प्रोसेस आहे आणि आमच्या नात्यात त्याला आम्हाला प्रचंड मदत होते, आम्हाला एकमेकांना समजून घेत आहे. आई म्हणून मी जे, मला जे काही त्रास होतो तर सध्या तो बाळाची पूर्ण वेळ जबाबदारी घेतो म्हणून, अं, त्यालाही तो त्रास समजून घेता येतो. तर त्यातनं प्रेम वाढतं, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.